श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपल्या सर्वांकडे मोबाईल आहे, तसेच आपल्या स्वामी समर्थांचा मोबाईल नंबर आपण कधी डायल केला आहे का? स्वामींचा मोबाईल कधीच व्यस्त येत नाही. कितीही एकसाथ लाखो करोडो लोक बोलत असले तरीही स्वामींचा आपल्या मोबाईल कधीच व्यस्त येत नाही. स्वामींचा मोबाईल कधी स्विच ऑफ पण होत नाही. कितीही वेळ बोलू देत तरीही स्वामींचा मोबाईल स्विच ऑफ होत नाही. आपल्या स्वामींचा मोबाईल कधी कव्हरेज क्षेत्राच्या बाहेरही जात नाही. तुम्ही कुठेही जा, सर्वत्र पूर्णपणे नेटवर्क असते. स्वामींसोबत आपण कितीही वेळा हितगुज केले तरी आपली बॅटरी कधीही डिस्चार्ज होणार नाही. या उलट आपण जितका वेळ स्वामींशी हितगुज करू तितकीच आपली बॅटरी आपोआप चार्ज होत राहील. स्वामींसोबत बोलण्यासाठी सर्वत्र रोमिंगही मोफत आहे आपल्याला. आपल्या या स्वामींचा मोबाईल क्रमांक काय आहे माहिती आहे का? स्वामींचा मोबाईल नंबर आहे. आपल्या स्वामींचे अखंड नामस्मरण. श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी.